नमस्कार मित्रांनो, केंद्र शासनाच्या वतीने राज्यांना आता विशेष सहाय्य दोन हजार पंचवीस सव्वीस या योजनेअंतर्गत निधी वितरित करण्यात आलेला आहे. त्याप्रमाणे आता Maharashtra शासनाला सुद्धा हा निधी वितरित करण्यात आलेला आहे. त्या संदर्भातला महत्त्वाचा जी आर या ठिकाणी आलेला आहे. मग या शासन निर्णयानुसार आता Maharashtra मध्ये भांडवली गुंतवणुकीसाठी विशेष सहाय्य दोन हजार पंचवीस सव्वीस या योजनेअंतर्गत शासनास भांडवली गुंतवणूक प्रकल्पांसाठी या ठिकाणी हा निधी वितरित करण्यात आलेला आहे. केंद्र पुरस्कृत योजनांचा निधी वाटपासंदर्भात विशेष सहाय्य योजनेअंतर्गत नगर परिषद, नगरपंचायत, महानगरपालिका यांचा विकास योजना आराखड्यातील विकास कामांना गती देण्यासाठी हा निधी वितरित करण्यात आलेला आहे. त्यामुळे आता विशेष सहाय्य योजनेतील सर्व लाभार्थ्यांना याचा फायदा होणार आहे. तर मग मित्रांनो, या जी आरमध्ये काय माहिती दिलेली आहे त्याविषयी आपण सविस्तरपणे माहिती बघूया. मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता, केंद्र शासनाच्या राज्यांना भांडवली गुंतवणुकीसाठी विशेष सहाय्य दोन हजार पंचवीस सव्वीस या योजनेचा भाग एक अंतर्गत पहिल्या हप्त्याचा निधी वितरित करण्याबाबत Maharashtra शासन यांचा दिनांक अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजीचा हा जी आर आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी शासन निर्णय आपण बघू शकता, केंद्र शासनाच्या राज्यांना भांडवली खर्चासाठी विशेष सहाय्य दोन हजार पंचवीस सव्वीस या योजनेच्या भाग एक अंतर्गत केंद्र शासनाने मंजूर केलेल्या निधीनुसार व संबंधित कार्यान्वित यंत्रणांनी सदरचा निधी माहे सप्टेंबर दोन हजार पंचवीस अखेरपर्यंत चालू कामावरील होणारा खर्च विचारात घेऊन सन दोन हजार पंचवीस सव्वीस या चालू वित्तीय वर्षातील अर्थसंकल्पीय तरतुदीमधून खालील तक्त्यात नमूद प्रकल्पांसाठी पहिल्या हप्त्याचा निधी एकशे ऐंशी कोटी एक लाख त्र्याऐंशी हजार प्रकल्पानिहाय खालीलप्रमाणे वितरित करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. मग मित्रांनो, या तक्त्यामध्ये या ठिकाणी महानगरपालिका, नगरपरिषद यांची माहिती दिलेली आहे. कोणकोणत्या स्कीमसाठी, कोणकोणत्या प्रकल्पांसाठी हा निधी वापरण्याचा आहे. तर मग या ठिकाणी हा जो निधी आहे तो विशेष सहाय्य योजनेअंतर्गत देण्यात येणार आहे. मग या एकोणतीस नगरपालिका आणि नगरपरिषद आहेत त्यांना हा निधी वितरित केला जाणार आहे. हा एकूण निधी आहे एकशे ऐंशी कोटी एक लाख त्र्याऐंशी हजार. तर मग मित्रांनो, तसेच मागील वर्षी या योजनेअंतर्गत वितरित केलेला परंतु खर्च न केलेला कन्नड नगर परिषद, वैजापूर नगर परिषद यांचा जो निधी आहे तो पुनर्वाटप करण्यात येत आहे. तसेच मागील वर्षी या योजनेअंतर्गत वितरित केलेला पुन परंतु अखर्चित असलेला कुरुंदवाडी नगर परिषदेचा, खोपोली नगर परिषदेचा, घाटंजी नगर परिषद, मलकापूर नगरपंचायत यांचा जो निधी आहे तो चालू वर्षी खर्च करण्यास परवानगी देण्यात येत आहे. त्यांनी सदर निधी तात्काळ खर्च करून उपयोगिता प्रमाणपत्र सादर करावे. केंद्र शासनाच्या राज्यांना भांडवली खर्चासाठी विशेष सहाय्य योजनेच्या भाग एक अंतर्गत वितरित करण्यात आलेला हा निधी आहे. तरी मित्रांनो, आता यातून विविध प्रकल्प हे सर्वसामान्यांसाठी विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांसाठी राबवण्यात येणार आहे. त्याप्रमाणे हा आता शासनाचा निधी प्राप्त झालेला आहे आणि त्या ठिकाणी खर्च होणार आहे. तर केंद्र शासनाने हा निधी राज्यांना या ठिकाणी दिलेला आहे. सदरचा शासन निर्णय तुम्हाला बघायचा असेल तर Maharashtra शासनाच्या W W Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर बघू शकता किंवा आपल्या टेलिग्राम चॅनलवरती बघू शकता. अशा प्रकारची महत्त्वाची अपडेट होती. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.